तर मस्त उकळी आलेली आहे बघा आपल्या रश्श्याला. आता आता होणार तो म्हणजे जरा. तर चला, आता आपला मच्छी मस्त फ्राय झालेली आहे आणि आता कोथिंबीर टाकूया. चला, कोलबी झाली आहे, मस्त लागली बघा, अशी लागली पाहिजे तव्याला, तेव्हाच खावायला मजा येतं. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. आवाज बसले माझा, सर्दी खोकला झाले जाम. तर आज थंबनेल बघून मला समजलं, आज काळ्या माशाचा रस्सा करणार आणि फ्राय करणार आहे. ताजा खाडीचा मासा आणले घनसोलीवरनं, म्हणजे घनसोलीला गेलते ना तिथून मच्छी आणली मी. म्हणजे बहिणीला सांगितलेलं मार्केटमधून, हा ताजा होता खाडीचा, म्हणजे खाडी आटवलेली ना, तर मोठे मोठे असे मासे पकडलेले ना. तर हा जवळजवळ मासा जवळजवळ 1 किलोच्या जास्त होता, 300 रुपयाचा, आणि गीताने एक 150 रुपयाचा, असं दोन मासे घेतलेले, एक तिला एक मला. तर मी आणले मला, तर साफ करून वगैरे घेतले गीताने. चला तुम्हाला दाखवते पहिला कसं तिने साफ केले आणि याच्यानंतर आपण रस्सा बनवूया मस्त डोचक्याचा आणि फ्राय करूया. चला तुम्हाला दाखव. हे बघा मासा 1 किलोचा, बाबाला सांगते कापायला. चला, मोठा मासा आहे. हे बघा मासा बाबा कापते आमचा. आता या माशाचा आपण फ्राय करूया. हा बघा, बाबा दमला कापून, आता गीता कापते बघा मासा. 1 किलोचा मासा आहे. बाबा गेला टाकून, कापला एवढा बघा, दुसरं कापते. आता साफ करून झाले बघा. डोचकाचा रस्सा आणि थोडा फ्राय करू आपण. चला चला, साफ करून झाला बघा. 300 रुपयाचा बघ मासा. तर आता मंडळी हा डोचूक आहे ना, याचा आपल्याला रस्सा करायचा आहे बघा माशाचा, आणि आपल्याला फ्राय करायचे आहे तेवढे. हे बघा मस्त बोलते चव लागते, ताजा खाडीचं असतं मासा हे. खाडी आटवलेली ना तेव्हा आणलेले विकायला, 2 गोणी असे मासे आणलेले. तर बघा, तर चला आता मी रस्सा बनवायला सुरुवात करते. चला कंटिन्यू राहा, ब्लॉग बघा. चला तर इथे घेतले लसूण आणि मिरच्या आणि अद्रक वाटायचे, आणि हा आंबा आहे ना आपल्याला अर्धा याच्यात टाकायच्या रश्श्यामध्ये. तर बघूया मस्त आपला रस्सा आंब्याचा मस्त कच्ची कैरी टाकून बनवूया मस्त आंबट रस्सा. हे बघा, तर चला आता हे वाटून घेते मी आणि आपण सुरुवात करूया करायला. तर आता इथं तवा गरम करत ठेवलेला आहे बघा पातेला, आणि आपल्याला आता मस्त आंबा टाकून डोचक्याचा रस्सा करायचा आहे. तेल टाकूया आपण आता. हे बघा मस्त असा रस्सा बनवूया ताज्या खाडीच्या माशाचा. आता तेल तापले, आता अद्रक लसणाची पेस्ट टाकूया. चला गॅस कमी करते. आता टाकूया आपण मिक्सरमध्ये वाटलेला अद्रक लसणाची पेस्ट मिरचीची.
मस्त असा आपल्याला रस्सा करायचा आहे. बघा, आपलं हे झालं ना का थोडासा हळद टाकूया आपण. बघा हळद, हळद अजून टाकते थोडी, मसाला कमी टाकते कारण की जास्त तिखट नको आहे आज मला, जाम स्पायसी करते आज, जरा थोडा फिक्का करते. आणि इथे मसाला टाकते बघा, 2 चमच टाकते. आमचा मसाला खूप तिखट आहे. आणि थोडासा बस. हे बघा, मस्त झाला ना कलर. तर आता आपण टाकूया आपला तो चक्का, हा बघा. आणि असा ढाकून घेऊ मस्त. हा बघा. तर चला आता पाणी टाकूया याच्यात आणि मीठ टाकूया. बाईंबा टाकले, चला पाणी टाकूया. तर आता आपल्याला जास्त रस्सा नाही, लिपशिप करायचा आहे. बघा शिजायला फक्त पाणी टाकले आपण. आणि गॅस फास्ट करूया. आता टाकूया मीठ. चला मीठ टाकते बघा. आता मीठ टाकलं बघा. तर चला आता उकळी येऊ द्या, मग तुम्हाला दाखवते आपला बगराचा रस्सा. तोपर्यंत आपण आपला फ्राय करायला माशाला मीठ मसाला लावूया. चला तर मस्त उकळी आलेली आहे बघा आपल्या रश्श्याला. आता आता होणार तो, म्हणजे जरासा रस्सा आपल्याला लिपशिप करायचा आहे, होऊ द्या अजून. चला मग आपण थोडासा वाटण टाकू याच्यात. तर मंडळी आता लिंबू टाकूया पहिला. हे बघा लिंबू पिळून घेते, मग नंतरला पण आहे ना हे टाकू, मीठ टाकू. हे बघा पिल्ला टाकला, थोडासा आता मीठ टाकूया आपण याच्यात. चला तर आता लिंबू टाकले मंडळी, आता मीठ टाकून घेऊया बघा. आणि परत कालवू. हे बघा ना, आता टाकूया हळद. हळद बघा, आता टाकूया मसाला. हा बघा मसाला. आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला. ही बघा अद्रक लसणाची पेस्ट.
हे बघा, तर पाकल्या पण टाकू आपण नंतरला, जास्त नाही टाकणार पाकल्या, थोड्याशे टाकेन. चला आता तलाला घेऊया मस्त बाव खायला. चला हे बघा, लसूण चेचून टाकू आपण अख्खा आणि पेस्ट पण लावलेली आहे. हे बघा मस्त तुकड्या, बघा किती भारी ना. चला आता तलू आपण मस्त बघा. तर चला मंडळी, आता तवा तवा ठेवलेला आहे आणि एकीकडे रस्सा होते. आता तेल टाकूया बघा. चला मासे तलाला सुरुवात करूया. आणि बघू शकता आता तेल टाकलेलं आहे मी. आता मासे तलाला घेऊ आपण आणि रवा लावूया आपण आज माशांना. चला हे बघा मासे आहेत आणि इथं रवा लावूया. चला तेल तापलंय मस्त. आता हे बघा, इथं ठेवलं आहे रस्सा एकीकडं, न रवा घेतलेला आहे बघा, रवा लावूया चला. आणि कंटिन्यू राहा बघा कसा मासा फ्राय करते. चला तर चला आता तेल तापलंय मस्त, बोटे आपल्या टाकूया. हे बघा मस्त फ्राय काळ्या माशाच्या काळ्या माशाचा हे आहे तुकडे, डोचक्याचा रस्सा केले आपण, आठवण नाही मला. मस्त रवा लावला. हे बघा. आणि आता आपण टाकूया लसूण, टाकूया पाकल्या. हे बघा. आणि आता झाकण देऊन ठेवू, होऊ दे जरा. चला तर झाकण देऊन ठेवलं. आता नंतरला बघूया आपण 5 मिनिटानंतर. चला तर मंडळी आपला आता रस्सा झालेला आहे बघा मस्त. आता आपण याच्यात टाकूया कोथिंबीर. एक इकडे मासं फ्राय करत घेतले, एकीकडं रस्सा करायला घेतले. आता टाकते याच्यात कोथिंबीर. चला कोथिंबीर नंतर टाकू. पहिला थोडासा वाटण आहे आमचा घरगुती, संपलं आहे बघा. टाकूया मास याच्यात वाटण. आणि आता गॅस फास्ट करते. आता रस्स्याचा कलर बघा कसा झाला मस्त. आता आपण टाकूया कोथिंबीर. बघा चला बघा, मस्त रस्सा झालेला आहे आपला डोचक्याचा. हे बघा, कसा कलर चेंज झाला ना बघा, मस्त ना. हे बघा, चला आता झालेले, आता आपण गॅस बंद करू. चला तर चला मंडळी, आता झाकण काढूया आणि बघू आपण मासा आपला कसा झाले तो. हे बघा, आता पलटी करूया. ताजा मस्त खाडीचा मासा. सकाळचं जेवण आहे मंडळी, हा. संध्याकाळी दुसरा बनवू काहीतरी. बघा कसे तुकडे मस्त. हे बघा, तर पुन्हा झाकण देऊ आपण, मग कोथिंबीर टाकू. चला, आता या शिजल्यावर तुम्हाला दाखवते मी. चला तर आपला सकाळचं जेवण तुम्हाला माहिती आहे, डोचकाचा रस्सा केले माशाचा आणि माशाचा फ्राय केलेला आहे तुकड्यांचा आणि आपला झालेला आहे रस्सा, तुम्हाला दाखवते परत मी. हा बघा, मस्त रस्सा झालेला आहे डोचक्याचा आणि इथं मासा मस्त फ्राय होते आपला अजून. गॅस बारीक करते, फास्ट आहे. चला पलटी करते आता परत. हे बघा, लसूण टाकले पाकले मी. मस्त तुकडे पडलेत बघा. हे बघा. चला आता झाल्यावर दाखवेन तुम्हाला मी. होऊ दे जरा. हे बघा, गॅस बारीक ठेवून शिजू दे आता. चला तर चला आता आपला मच्छी मस्त फ्राय झालेली आहे आणि आता कोथिंबीर टाकूया. चला आता यांना देते जेवायला. चला नंतर मी जेवण. तर आता कुंजूला जेवण बनवते बघा, माशाची तुकडी घेतली, रस्सा घेतले. चला त्याला जेवण भरवते, मग मी जेवण मग तुम्हाला दाखवेन बघा. या जेवायला चला. तर मंडळी या जेवायला बघा, मस्त भात, मासा फ्राय, डोचक्याचा रस्सा आणि भाकरीचा तुकडा. या जेवायला चला, जेवायला या, चला जेवून घ्या. आता वाजले दुपारचे किती वाजले? 1:30 वाजले बघा. चला पहिला भाकर खाते. चला जेवल्यावर तुम्हाला भेटते मी. आवाज बसले सारखे. चला या जेवायला. कसं वाटला मच्छी फ्राय आणि डोचक्याचा रस्सा नक्कीच सांगा. चला आता भेटूया संध्याकाळी, काहीतरी बनवून तेव्हा. चला तर चला मंडळी, आता मगासपासून ब्लॉग कंटिन्यू करायला भेटलं मला दुपारपासून. तर मी गेलेली कुजले थेरपी घेऊन थेरपीला, तर आता जसं आलेली आहे आणि आजचा ब्लॉग आता संध्याकाळचा ब्लॉग कंटिन्यू करते. आता बनवते मस्त कोलबी, मस्त चमचमीत सुकी तवे फ्राय. तर चला तुम्हाला दाखवते कोलबी. त्या एक कोलबी बघा सोलून घेतलेली आहे, फक्त हे ठेवलेलं आहे आणि आपण त्याच्यात कांदा टॅमॅटो टाकूया. तर चला पटापट बनवू, पारसला भूक लागली. चला याला सोललेली लागते पारसला कोलबी. चला आता टाकते तेल, चमच्याने टाकते. तेल आहे ना मगाशीचा, म्हणून चमच्याने टाकते. तर राहिलेलं तेल आहे हे बघा. त्याच्यात आपल्याला कांदा वगैरे टाकायचा आहे. चला टाकू. तर इथं अद्रक लसणाची पेस्ट दुपारी केलेली तीच. तर चला आता टाकूया कांदा. हा बघा कांदा टाकला. कांदा टाकला, आता झाकून घेऊ, गॅस फास्ट करू. हे बघा थोडा कांदा नरम झाला ना आपण मग टमाटा टाकू याच्यात. थोडासा लाल होऊ द्या, मस्त लाल झाला ना आपण मग याच्यामध्ये टमाटा टाकू. तर कांदा लाल झाला मंडळी, आपण आता करतून घेऊया. मासली करते बघा. आता टाकूया टॅमॅटो. बघा टाकला टमाटा. टमाटा थोडासा नरम होण्यासाठी आणि कांदा नरम होण्यासाठी आपण थोडा मीठ टाकूया. मीठ टाकते बघा, मसाला हळद आपला थोडासा मीठ. हा बघा तर नरम होऊ दे कांदा, मग मसाला बिसाला टाकू आपण. हा बघा शिजते दिसते ना तुम्हाला. चला आता नरम झाल्यावर टाकू आपण. तर आता शिजलंय, आता अद्रक लसणाची पेस्ट टाकू बघा. आता आपले मसाले टाकू, आगरी मसाले. आज खोबरं वगैरे नाही टाकायचं आपल्याला याच्यात, आपल्याला असंच करायचं आहे साधी सिंपल कोळंबी तवा फ्राय. चमचमीत नाही करायची आपल्याला, सिंपल बनवायची आहे. खोबरं आणि टाकायचं म्हणून मी सिंपल बनवते. हळद टाकली बघा, आणि हळद जास्त टाकले, मसाला आपल्याला कमी टाकायचा आहे. हे बघा आता आपण टाकूया मसाला, थोडासा टाकू, एकच चम्मच टाकू बस. जास्त हेवी तिखट नाही खाणार आज. तुम्हाला माहिती आहे सकाळी पण मी कमी मसाला टाकला, कारण मसाला कलरच तसा आहे माझ्या. हे बघा, आता आपल्याला टाकायची आहे कोळंबी. कोळंबी टाकूया आता. हे बघा, हे बघा कोळंबी. गॅस फास्ट करते जरा. नुसती कोथिंबीर टाकायची आणि थोडासा आपण थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकू याच्यात, चिकनचा नाही तर मटनचा कुठला असेल आपल्या इथं तो टाकते आता वरून. त्याला असा घाटून घेऊ सगळा. हे बघा, गॅस बारीक करते आता. आता टाकू गरम मसाला थोडासा वरून आपण. चला तुम्हाला दाखवतो मी. आहे बघा चिकन मसाला टाकूया, थोडासाच आहे संपला. हे बघा, चला आता झाकण देऊन ठेवू. 10 मिनिटानंतर नंतर 5 मिनिटानंतर बघू. चला झाकण देते आता मी. चला आता 10 मिनिटानंतर नाही तर 5 मिनिटानंतर बघू. चला, आणि यांनी बघा तंदुरी बनवली मला, एक पारसला, एक मला आणि एक त्यांनी पीस घेतला. तर आपली एकीकडे कोलंबी शिजते बघा, एकीकडे कोलंबी शिजते आणि मी आता तंदुरी खाते. चला या तंदुरी खायला. तर चला आता 5 मिनटं झाले, आता परत आपण पण असा मस्त हे करून बघू. हे बघा गाठलून घेऊ. तुम्ही काय बोलतात, गाठलून बोलतास का पलटून बोलतात? मी गाठलून बोलतो. हे बघा परत झाकण द्यायचं आपल्याला आता गाठलून गेल्यावर. हे बघा परत झाकण देऊ आपण. चला आणि बारीक गॅस ठेवू. मंडळी आपली कोळंबी शिजते तोपर्यंत तंदुरी खाते. चला या खायला तुम्ही पण काय. तर चला या तंदुरी खायला मंडळी, तंदुरी खाते मी. या चला तंदुरी खाते. हे बघा चला, काय पाहिजे? पाणी थंड आहे पाणी तो.
साधा पी, डायरेक्ट ठंडा पी.
चला. साधा पाणी पी रे.
तर मस्त असा वास सुटला. आता पुन्हा 10 मिनटं झालेली आहेत, काढते. पहिला 5 मिनिटातून काढला घाटा मारा. आता साईज पण आता छोटी झाली बघा मस्त कोलंबीची. कोलंबी झाली आहे मस्त, लागली बघा, अशी लागली पाहिजे तव्याला, तेव्हाच खावायला मजा येतं. चला, कोळंबी शिजली आपली. हे बघा. बघ कशी साफ केली मी कोलंबी वेगळ्याच. तर मस्त कोळंबी फ्राय झालेली आहे आपली. चला, आता जेवायला पारसला देते, बघू खाते का त्याला, नाही तर अंडा दुपारी पण केलता. आता बघू काय करते, खाते का नाही अशी. चला, आता गॅस बंद करते. आता कोथिंबीर नाही टाकत, बस बंद गॅस. चला तर चला मंडळी, माझं जेवण शिजलेलं आहे संध्याकाळचं. आणि कसं वाटलं सकाळची मच्छी आणि आताची कोळंबी? तर चला, आता नंतरला व्हिडिओ कंटिन्यू करेन जेव्हा मी जेवायला घेईन ना तेव्हा. तर आता पारसचं जेवणाचं टेन्शन खूप असतं मला. सकाळी मी बनवलं होतं त्याला अंडा भात बनवलेला आणि आता कोलंबी केले, बघू खाते का नाही खात. मग परत अंडा आणि भाकरी तीच द्यायला लागेल त्याला. कुंजाचं नाही टेन्शन, कुंजाला आपल्याला काय पण चालतं आमच्या कुंजाला. तर चला, भेटते आता नंतरला, नाहीतर जेवतानाच भेटते. चला. तर चला मंडळी, जेवण झालं माझं, तुम्हाला दाखवलंच नाही मी जेवायला घेतलं ते, विसरली काय काही त्याला भरवताना मी पण त्याच्यातच जेवली. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला आपला? मस्त कोळंबी आणि मच्छी काळ्या माशाची. आणि बघा, आणि काय करते काय माहिती नाही. आता वाजले बघा 11 वाजायला आले जवळ रात्रीचे. आणि चला, आजचा ब्लॉग आता इथं संपते. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. चला, बाय, गुड नाईट.